श्री स्वामी समर्थ सर्वांना माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे सर्वांचे. तर आज मी माझ्या मुलगीच्या डब्यासाठी बनवत आहे मेथीचे पराठे. तर बघा, मी कणिक मळून ठेवलेला आहे आणि साईडला पोहे पण भिजत घातलेले आहेत, कारण सकाळची वेळ होती, नाश्ता वगैरे करायचंच होते. त्याच्या आधी पप्पा पण आले होते, त्यामुळे पोहे केले, नाही तर पराठेच नाश्ता आमचा जाणार होता. तर बघा, पप्पा आलेले आहेत, त्यामुळे पप्पांना आमच्या पोहे आवडतात. क कधी येतील त्यावेळेस पोहेच करायला होतात. मग मी पोहेला भिजत घातलेला आहे. तर बघा, आमच्या पप्पांनी माझ्या बाळाला घेतलेला आहे. तर बघा, बाळासोबत पप्पा आमचे खेळत आहेत. बघा, बाळाला घेतलेले आहेत. बाळाला आलं की झोपूच दिलं नव्हतं, झोपायला आलं होतं तिला, त्याला झोपतच होता येत्या वेळेस तरी झोपूच दिलं नाही बाळाने. बा बा पप्पा म्हणले नंतर झोपव म्हणच, मी घेतो, कारण माझ्या पोरासाठीच पप्पा येतात. तर बघा, पप्पांनी आणलेले काय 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 माझी मुलगी बघत आहे बघा. तर त्यात काय काय खायला पहिला तेच बघायचं असते तिला, चॉकलेट चिप्स वगैरे आणलेलं. मग परत त्यांनी येताना माळवं पण घेऊन आलेलं, कारण काल आमच्या गावचा तिथला बाजार असतोय. बघा, माळवं घेऊन आलेला आहेत माझ्या आमच्यासाठी. तर आमच्या गावचा इथला बाजार नसतो ना, मग त्यांनी येताना घेतातच. तर बघा, काही ना काही घेऊन येतात. मग ती जो निरमा दिसतोय तो आमच्या दारावर इथे स्वस्त दरात विकायला आलेला असतो. दोन निरम्याचं पाकिट शंभर रुपयाला आणि दोन साबण असतात. किलो किलोचे, एका किलोचे दोन, म्हणजे किलो किलोचे दोन असतात, ते शंभर रुपयाला मिळतात आणि त्यासोबत दोन साबण. तर माझे पोहे करून झालेले आहेत. आणि बघा, पप्पांना मी पोहे दिलेला आहे. पप्पांना आमच्या असं दात हे होतात म्हणून लई जास्त गरम गरम काय नाही, मोठ्या ताटातच दिले त्यांनाच मी, प्लेटीत दिलं नाही, कारण ते हात वगैरे भाजतं त्यांनी. हातात मोठं आपल्या गावाकडल्या माणसांना कसं हातात धरायची सवय असते, त्यामुळं त्यांना मी मग ताटातच दिलं, बाबा ता भाजाल म्हणून. हाताला कसं त्यांनी सेंटरिंगला जातात, त्यामुळे हाताला असं चिरा पडल्यागत भेगा पडल्यागत झाले, असं जास्त गरम लागलं की त्यांना असं दुखतं. मग ताटातच लवकर गार होतं, मग लय पण गरम गरम पण त्यांना खाता येत नाही. मग लय ग गरम गरम खाता येत नाही म्हणून मग मी ताटातच त्यांनाच मी दिलं पोहे. तर बघा, माझे पराठे वगैरे पण मी करायला घेतलेले आहेत. पप्पा पोहे खात्यात तर इकडे म्हणलं पराठे वगैरे करूया. तर इकडे शेंगा पण शिजत मी घातलेले आहेत आणि माझे पराठे पण झालेले आहेत. आणि शेंगा शिजवलेले होते त्याची पण मी भाजी टॅमॅटो कांदा टॅमॅटो वगैरे घालून जिरं मोहरीची फोडणी देऊन बघा ही भाजी अशी मी सुकी त्याची बनवलेली आहे. पहिला मी शेंगा शिजवून घेतलेले होते, त्याची मी ही सुकी भाजी बनवलेली आहे. आणि त्याची उरलेल्या पाणी पाणी जे होतं शेवग्याच्या शेंगाचं त्याची मी आमटी बनवलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे झालं. श्री स्वामी.